एवढा माझ्या भोळ्या वाटला झोळीत टाकाय सांभाळायचे पोरं कसं माझ्या घोड्यावर चालय ग.
कसबे सुकेणे गावात उसाच्या ट्रॅक्टरनं उडवल्यानंतर उपचारादरम्यान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कसबे सुकेणे गावातून रेल्वे स्टेशन मार्गे जाणाऱ्या वळणावरती इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या वंश कर्डक हा मुलगा रस्त्यानं जात असताना उसाचा भरलेला डबल ट्रॉली ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरनं मोठ्या आवाजामध्ये गाणी वाजवीत असताना मागे मुलाला उडून 100 फुटापर्यंत फरफटत नेल्याची घटना घडली आहे. सदर मुलाचा पायाच्या मासाचे तुकडे सुद्धा अपघाताच्या ठिकाणी आणि रक्ताचा थारोळ्यात पडलेले होते. नागरिकांना ते बघवत नव्हते. या वळणावरती अरुंद रस्ता, वाढलेली झाडं झुडपं, प्रमुख रहदारीचा रस्ता, गतिविरोधकाचा अभाव यामुळे हा अपघात झाला असून नागरिक त्या ठिकाणी संतप्त झाले होते. ड्रायव्हरला नागरिकांनी पकडून ठेवलं होतं. कसबे सुकेणे पोलीस स्टेशनमध्ये त्याला नेलं असता नेहमीप्रमाणे कसबे सुकेणे पोलीस स्टेशन बंद होतं. काही वेळानंतर पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित झाले, परंतु परिस्थिती आणि नागरिक त्या ठिकाणाहून उसाचा ट्रॅक्टर हलवून देण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. मुलाला पिंपळगाव बसवंत येथे खासगी दवाखान्यात नेलं असता त्यांनी आडगाव मेडिकल कॉलेज या ठिकाणी पाठवलं. या दरम्यान उपचारादरम्यान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. कर्डक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या मृत्यूनं कसबे सुकेणे गावामध्ये हळहळ व्यक्त होत असून सदर वळणावर नेहमीच अपघात होतात. अत्यंत वर्दळीचं हे ठिकाण अपघाताला आमंत्रण असून याबाबत ग्रामपंचायतकडे अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा कोणत्याही उपाययोजना करण्याचे कसबे सुकेणे ग्रामपंचायत सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष दिले नाही. यामुळे हा अपघात घडला असल्याची चर्चा आहे. दरम्यान संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी आता केली जात आहे. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.